पाणी उकळण्यासाठी ठेवले होते, त्याच्यामध्ये हे शेंगदाणे आता थोडे साले सुकेपर्यंत उकडून घेते. याचे मी खारे शेंगदाणे आषाढी एकादशीनिमित्त बनवत आहे. टाइमपास म्हणून खाण्यासाठी उपासाला छान लागतात. हे एवढे सारे मी शेंगदाणे उकडून घेतले. हे पहा, त्याच्या छान आलेले आहेत, त्याला सुरकुत्या पडल्या. आता हे मी फॅनच्या खाली सुती कपड्यावर सुकवत ठेवणारे पसरवून असे. हे पहा, छान असे मी सुती कपड्यावर शेंगदाणे पसरवून ठेवलेले आहेत. फुल गॅसवर तापण्यासाठी ठेवलेली आहे. छान कढई गरम झाली. आता त्याच्यामध्ये मी मीठ टाकते. गॅस मी फास्ट ठेवला आहे. फास्ट गॅसवर शेंगदाणे थोडा वेळ भाजून घेते. हे पहा, सर्व शेंगदाण्यांना छान असं मीठ लागलं आहे, सुगंधही छान येतो आहे. तर हे शेंगदाणे मी 15 मिनटासाठी खरपूस असे भाजून घेणार आहे. हे आवाज पण येतो आहे शेंगदाण्यांचा.